Hello friends, welcome to my YouTube channel. तुम्हालाही methiche ladoo खूप कडू होतात म्हणून खाण्यास आवडत नाहीत, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे बरं का. मी तुम्हाला एक अशी सिक्रेट पद्धत सांगणार आहे ज्यामुळे हे लाडू अजिबात कडू होणार नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावा असं मला वाटतं. आणि एक हा व्हिडिओ पाहत असताना पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढचे येणारे सगळे व्हिडिओ सर्च न करता लगेचच तुम्हाला पाहता येतील. लाडूसाठी लागणारे साहित्य आणि त्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. सगळ्यात अगोदर आपण मेथीपासून सुरुवात करूया. आपले लाडू कडू होऊ नये म्हणून आपण काय करणार आहोत, तर ही 4 चमचे मी मेथी घेतली आहे, थोडीशी भाजून त्याची पावडर करून एक 24 तासासाठी मी ही तुपामध्ये भिजत ठेवली होती. तुपात भिजत ठेवल्यामुळे त्याचा कडवटपणा हा कमी होतो. लाडूसाठी लागणारे साहित्य आपण हे कढईमध्ये भाजून घेणार आहोत. तर जाडबुडाची कढई वापरायची किंवा आता मी नॉनस्टिकचीही कढई वापरली आहे. तर 4 चमचे मी ही खसखस घेतली आहे, थोडीशी भाजून घ्यायची आहे, अगदी थोडासा लालसर रंग आला पाहिजे. खसखस ही थोडी तडतडायला लागली की ती भाजली असे समजायचे आणि आपण ही काढून घ्यायची. आता खसखस माझी भाजली आहे, मी काढून घेते आहे. आता त्याच कढईमध्ये मी खोबरं भाजून घेते आहे. हे खोबरं मी पाव किलो घेतलं आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. असं केल्यानंतर किसण्याचा जो त्रास असतो आपला तो वाचतो आणि आपलं खोबरं हे पटकन बारीक होतं. आता थोडासा लालसर रंग आला आहे, आता मी हे खोबरं काढून घेते आहे. आता लाडूसाठी लागणारे साहित्य बाकीचे आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तर 1 चमचा मोठा मी तूप टाकून घेतले आहे. अक्रोड पहिल्यांदा आपण भाजून घेणार आहोत. तर 100 ग्रॅम मी हे अक्रोड घेतलेले आहेत. अक्रोडला भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो म्हणून आपण पहिल्यांदा अक्रोड भाजून घेऊया. त्यानंतर मी 100 ग्रॅम हे बदाम घेतले आहेत आणि 100 ग्रॅम काजू घेतले आहे. आता हे आपले ड्रायफ्रूट थोडेसे लालसर होईपर्यंत आपण छान असे भाजून घेऊया. आता ड्रायफ्रूटमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता. आता ह्याच कढईमध्ये मी 1 चमचाभर अजून एक तूप टाकले आहे आणि पाव किलो मी ही खारीक पावडर यामध्ये छान अशी लालसर खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. आता तुमच्याकडे जर खारीक पावडर भेटली तर छानच आहे, जर नाहीच तुम्हाला मिळाली तर तुम्ही खारीक घ्यायची आणि त्यातल्या त्या बिया काढायच्या आणि थोडे थोडे तुकडे करायचे, असे उन्हामध्ये वाळवायची आणि खोबऱ्याबरोबर ही खारीक मिक्सरला बारीक करायची. अगदीच पटकन अशी खारीक बारीक होते. आता त्याच कढईमध्ये अजून तूप टाकून मी डिंक तळून घेणार आहे. हा डिंक मी 100 ग्रॅम घेतला आहे. छान असा फुलल्यानंतर आपण तो काढून घेणार आहोत. थोडा थोडा करून आपण हा तळणार आहोत.
म्हणजे तो छान असा व्यवस्थित तळला जातो. हे लाडू बनवताना आपण यामध्ये जे साहित्य वापरले आहेत त्यामुळे आपले लाडू अतिशय पौष्टिक होणार आहेत. थंडीच्या दिवसात वातामुळे अनेक आजार होतात, त्यावर हे लाडू औषधाप्रमाणे एका सप्लिमेंटचे काम करणार आहे. अगदी सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही एक लाडू खा आणि त्यावर दूध प्या, म्हणजे पोटभर नाश्ता होईल. कंबरदुखीसारख्या आजारांवर गुणकारी असणारी मेथीसुद्धा आपण हे लाडू बनवताना वापरली आहे आणि लाडूसुद्धा आपले कडू होणार नाही आहेत. त्यामुळे मला तरी वाटतं प्रत्येकाने एक तरी लाडू हा खाल्लाच पाहिजे. आता मी ह्या तुपामध्ये एक वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. ते छान असं खरपूस लालसर होईपर्यंत भाजून घेते. अशा पद्धतीने आपलं हे पीठ बघा भाजून झालं आहे. आता सगळं साहित्य आपण एका परातीत काढून घेतलेलं आहे. हे थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. गरम गरम आपण हे करणार नाही आहे. आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. हे बघा अशा पद्धतीने हे बारीक करून झालं आहे. यामध्ये मी हे गव्हाचं पीठ टाकून घेते आहे जे आपण भाजलं होतं, आणि जी मेथी आपण ही तुपामध्ये छान अशी भिजत ठेवली होती तीसुद्धा यामध्ये मिक्स करून घेते आहे. हे व्यवस्थित आपण एक जीव करून घेऊया, म्हणजे ही मेथी आणि हे पीठ छान असं एकत्र होऊन जाईल. आता आपण या लाडूमध्ये गूळ वापरणार आहोत. तर हा मी 200 ग्रॅम गूळ थोडासा बारीक किसून घेतला आहे. तर काही जण काय करतात, हे लाडू बनवताना गुळाचा पाक बनवतात आणि मग तो मिक्स करतात. तर आपण अशी पाक बनवण्याची काही झंझटच करणार नाही. अशा पद्धतीने जरी गूळ आपण टाकला यामध्ये तरी तो छान असा मिक्स होतो आणि लाडू बांधताना सुद्धा आपल्याला लाडू पटकन बांधता येतो. आता यामध्ये मी जायफळ थोडंसं बारीक करून टाकतीये. जायफळ टाकून तुम्ही लाडू कधी करून बघा, इतके छान लागतात लाडू, चविष्ट आणि एकदम मस्त असे लाडू लागतात खाण्यासाठी. आत्ता सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे लाडू बांधायचे. तर हे लाडू बांधणे हे मला कधीच आवडलं नाही. म्हणजे माझी आई नेहमी लाडू हे बनवायची आणि जेव्हा लाडू बांधायची वेळ यायची, सगळं करू लागायची मदत आईला, भाजायचे वगैरे सगळं करायचं, पण लाडू जेव्हा बांधायचे तेव्हा मी गायब व्हायचे, गुल व्हायचे, कारण मला हे कधी जमलंच नव्हतं. नंतर नंतर मग काही वर्षांनी माझं लग्न झाल्यानंतर मी हे लाडू बनवायचे, तर मला हे करावंच लागलं आणि मी शिकले बरं का. छान असे गोल गरगरीत लाडू बनवायला शिकले. हे बघा छान असे आपले लाडू तयार झाले आहे गोल गोल. जर तुम्हाला हे लाडू बांधताना थोडंसं त्रास झाला तर त्यामध्ये उरलेलं तूप आहे ते टाकायचं. आता मी हे तुपाचं तुम्हाला प्रमाण सांगितलं नाही, मी पाव किलो तूप घेतलं होतं.
तर छान असे आपले गोल गरगरीत लाडू तयार झाले आहे. तर मग अशाच पद्धतीचे या थंडीमध्ये लाडू तुम्ही करून बघा, तुमचे लाडू अजिबात कडू होणार नाही आहे. तर माझ्या ह्या लाडूचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना, तर नक्की एक लाईक करायला विसरू नका.
चला तर पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.